सोलापूरचे ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज यांच्या यात्रेला सुरुवात झालेली आहे. आज अक्षता सोहळा जो आहे तो या ठिकाणी पार पडणार आहे. आपण जर पाहत असाल तर अक्षता सोहळ्यासाठी सोलापुरातील हिरेहब्बू यांच्या वाड्यातून नंदीध्वज जे आहे ते मंदिराकडे यासाठी या ठिकाणी रवाना झालेले आहेत. मिरवणुकीनं या ठिकाणी मिरवणुकीला सुरुवात झालेली आहे. आपण जर पाहत असाल तर साथी नंदीध्वज हिरेहब्बू वाड्यातून संमती कट्ट्यावर अक्षता सोहळ्यासाठी या ठिकाणी निघालेले आहेत. राजनिती न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपण हे थेट दृश्य या ठिकाणी पाहत आहात. सोलापुरातील ग्रामदैवतांचा अक्षता सोहळा जो आहे तो आज या ठिकाणी पार पडणार आहे. दुपारी 1 ते 2 वाजण्याच्या सुमारास अक्षता सोहळा सोलापुरातील संमती कट्ट्यावर या ठिकाणी पार पडत असतो. या ठिकाणी आपण जर पाहत असाल तर लहान मुली देखील आणि महिलांचा देखील समावेश हा यात्रेत मोठ्या प्रमाणात आहे. आपण जर या ठिकाणी पाहत असाल तर ही मुलगी या ठिकाणी छोटी नंदीध्वज जे आहे ते घेऊन या यात्रेत समावेश झाल्याचं चित्र आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. सोलापुरातील ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या यात्रेत या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ही यात्रा चालत असते. अतिशय शिस्त पद्धतीनं बाराबंदीचा जो पोशाख आहे तो पोशाख घालून हे सेवेकरी असतील की मानकरी असतील, मानकऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी आपण जर पाहत असाल तर ही हिरेहब्बूंच्या वाड्यातून हे साधी नंदीध्वज या ठिकाणी संमती कट्ट्याजवळ अक्षता सोहळ्यासाठी या ठिकाणी रवाना होतानाचं चित्र आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. राजनिती न्यूज चॅनलसाठी मी दत्ता केरे, सोलापूर.